आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
दरवर्षीप्रमाणे यंदाही बाजार चौक नगर पंचायतीच्या पटांगणात चामोर्शी शहरात भव्य तान्हा पोळा उत्सव व बक्षीस वितरण सोहळा आयोजित करण्यात आला. परंपरा कायम ठेवत यावर्षी कार्यक्रमाचे आयोजन नगरसेवक आशिष भाऊ पिपरे, सामाजिक कार्यकर्ते अमोल भाऊ आईचवार, नगरपंचायत चामोर्शी सभापती सौ सोनालीताई पिपरे, नगरसेविका प्रेमाताई आईचवार तसेच मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. या पारंपरिक तान्हा पोळ्याचा सोहळा गडचिरोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार मिलिंद भाऊ नरोटे यांच्या हस्ते करण्यात आले. भाजप अनुसूचित जनजाती मोर्चाचे राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर अशोकजी नेते, माजी आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी अध्यक्षपद भूषवून उपस्थित राहून बालगोपाळांना प्रोत्साहित केले व जनतेला शुभेच्छा दिल्या. माजी खासदार डॉक्टर अशोकजी नेते, माजी आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना तान्हा पोळा व बैलपोळा हा उत्सव करणे आपली संस्कृती आहे. या निमित्ताने आपण सर्व धर्म समभाव जागृत करत एकत्र येतोय व एकोपा निर्माण होतो. आज बालगोपाळांनी दाखवलेली सर्जनशीलता, छोट्या नंदी बैलांच्या मिरवणुका आणि निरागस आनंद पाहून मन भरून आलं. आपल्या परंपरेचे जतन आणि संवर्धन करणं हे आपलं कर्तव्य आहे. अशा कार्यक्रमातून समाजात ऐक्य, आपुलकी आणि संस्कृतीची मुळे अधिक बळकट होतात. या सुंदर आयोजनाबद्दल आयोजकांचे अभिनंदन केले. तसेच तान्हा पोळ्यात सहभागी झालेल्या सर्व बालगोपाळांना प्रोत्साहन म्हणून माजी आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी आयोजकांना स्वयंप्रेरणेने आपुलकीने काही रक्कम भेट दिली. पुढे बोलताना त्यांनी सर्व ग्रामस्थांना आणि शेतकरी बांधवांना शुभेच्छा देत सांगितले, आपली परंपरा, आपला सण याचं जतन व संवर्धन हे आपलं कर्तव्य आहे. बालगोपालांचा आनंद असाच फुलत राहो, शेतकरी बांधवांच्या आयुष्यात समृद्धी नांदो, असे प्रतिपादन माजी खासदार अशोक नेते व माजी आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी व्यक्त केले. यावेळी उद्घाटक मिलिंद भाऊ नरोटे यांनी सुद्धा उपस्थितांना मार्गदर्शन केले व बालगोपालांचे उत्साहवर्धन केले. यावेळी मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी खासदार अशोक नेते, माजी आमदार डॉक्टर देवराव होळी, उद्घाटक गडचिरोली विधानसभेचे आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे, प्राध्यापक किशोर ओल्लावर सर, प्रतिष्ठित नागरिक कवीश्वरजी आईन्सवार, भाजप जिल्हाध्यक्ष प्राध्यापक रमेशजी बारसागडे, जिल्हा महामंत्री प्रकाशजी गेडाम, कामगार आघाडीचे प्रदेश सचिव गोवर्धन चव्हाण, भाजप तालुकाध्यक्ष नगरसेविका रोशनीताई वरंघटे, कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुधाकरजी पेटकर, यशवंत त्रिकांडे, राहुल पालार पवार, बक्षीसचे प्रायोजक रितेश पालार पवार, प्रणव आईन्सवार, प्रफुल्ल भांडेकर, महिला बालकल्याण सभापती सोनालीताई पिपरे, नगरसेविका प्रेमाताई आईन्सवार उपस्थित होते. या स्पर्धेतील अ गटातील प्रथम बक्षीस शार्विक शातलवार यांना मिळाले. द्वितीय बक्षीस अविशिका शेट्टे यांना, तृतीय बक्षीस आर्य भुरसे, चतुर्थ बक्षीस आभारे यांना मिळाले. ब गटातील प्रथम बक्षीस राजवीर चलक कलवार, द्वितीय बक्षीस सत्य मैलावार, तृतीय बक्षीस निहांश पुण्य प्रेड्डीवार, चतुर्थ बक्षीस पेश शट्टीवार यांना मिळाले. स्पर्धकांचे मूल्यांकन भारती तित्रे, संजय बंडावार, तुषार चांदेकर, संजय कुनघाडकर सर यांनी केले. या झालेल्या उत्सवात बालगोपालांनी अप्रतिम नंदीबैल, शेतकरी रूप आणि विविध पारंपरिक वेशभूषा साकारून चामोर्शी शहरातील वातावरण अधिकच रंगतदार केले.
खेळणी, रंगबिरंगी सजावट व प्रामुख्याने महेश कुमार बोदलकर यांचा ऑर्केस्ट्रा संगीत व सूरज गेडाम यांचा धडक महाराष्ट्रीय लावणी ग्रुप यांचा नृत्यकला आविष्कार व गाणी आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे तान्हा पोळ्याला विशेष आकर्षण लाभले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक आशिष भाऊ पिपरे तर संचालन राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी यांनी व आभार सामाजिक कार्यकर्ते अमोलभाऊ ऐंसवार यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गोपाल मेनेवार, ओमदास झरकर, करण गंगज, ऋषी गोरडवार, नगरपंचायत कर्मचारी, पदाधिकारी यांनी अथक प्रयत्न केले.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.